आणि कोणाजवळ तरी निरोप धाडून द्यावा,
कोणाजवळ तरी निरोप धाडून द्यावा, कोणाजवळ तरी निरोप धाडून द्यावा.
माझा हर्षा बोलतो, हर्षा बोलतो काय? अहो दुःख आमचे आम्ही सांगावे कुणा, दुःख आमचे आम्ही सांगावे कुणा. डॅडी तुम्ही या हो पुन्हा, डॅडी तुम्ही या हो पुन्हा.
दादा तुम्ही या हो पुन्हा, दादा तुम्ही या हो पुन्हा, दादा तुम्ही या हो पुन्हा, दादा तुम्ही या हो पुन्हा.
असा कसा आज हो काळ दिस आला हो,
काळ दिस आला हो, काळ दिस आला,
असा कसा आज हो काळ दिस आला हो,
काळ दिस आला हो, काळ दिस आला.
आणि असा कसा आज हो काळ दिस आला. श्रीहरी लोखंडे म्हणजे गुरुचे वडील शेखर भैया श्रीहरी लोखंडे आणि आमच्या प्रतिज्ञाताई चोपडे बोलतात, आणि परमाला आमच्या तो घेऊन गेला,
परमाला आमचा तो घेऊन गेला, परमाला आमचा तो घेऊन गेला.
दुःखांचे आम्ही सांगावे पुन्हा, दुःखांचे आम्ही सांगावे पुन्हा. दादा तुम्ही या हो पुन्हा, दादा तुम्ही या हो पुन्हा,
दादा तुम्ही या हो पुन्हा, दादा तुम्ही या हो पुन्हा, दादा तुम्ही या हो पुन्हा, दादा तुम्ही या हो पुन्हा.
अहो तुमच्या विना वाटे हा बंगला सुना, तुमच्या विना वाटे हा बंगला सुना. युवा भीमसेना अध्यक्ष अहमदपूर सर्कल विधान भैया वावळे यांच्याकडून सुद्धा या चालू असलेल्या गीतासाठी एक हजार एकशे एकावन्न रुपयाची भेट आहे. मॅडम, सर्व इथं बांधव जमा झालेले बोलतात, दादा तुम्ही या हो पुन्हा, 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 दादा तुम्ही या हो पुन्हा. धन्यवाद जय भीम. यानंतर विनंती करतो विकी लोखंडे, ज्यांना कुणाला फरमाईश द्यायची त्यांना बेशक देऊ शकतात. अ, आमचे दाजी नागठाण्याचे जावई Rakesh Mane P S I यांच्याकडून एक हजार एकशे एकावन्न रुपयाची भेट आहे.
hello hello. तर यानंतर
धन्यवाद जय भीम दाजी.
महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक तथा आमचे प्रिय बंधू प्रमोद लोखंडे यांचे पट शिष्य किरण वाघमारे यांना मी विनंती करतो की त्यांनी एक गीत सादर करायचं.
संदेश दांडगे,
फक्त एकच गीत होईल आणि गीत पूर्ण होईल की जे की गुरुचा संदेश असेल असंच गीत सादर करा.
प्रकाश लोखंडे यांच्याकडून सुद्धा या झालेल्या गीतासाठी दोनशे एकावन्न रुपयाची भेट आहे. धन्यवाद जय भीम.